ठेव.
ठेव.
आमच्या कुटुंबामध्ये जापान उभा राहून हा सांभाळ.
सांभाळ. बोल.
फोडायचं तो, तू फोड फोड करत नाही तसं काही. तू आता महा मोठा आहे तो फोडून घ्या. झाला झाला ते बाजार.
तर मुंबईवरून खास राखण देण्यासाठी आलेले आहेत सगळे.
नमस्कार मंडळी. नमस्कार. मिरगातली
मिरगातली राखण.
मिरगातली राखण दरवर्षीप्रमाणे. आत्ता गाडी आली.
तर नमस्कार मंडळी, मी अजय पाष्टे स्वागत करतो तुमचं आपल्या आवडत्या आणि लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Konkani Aj. आज आहे मित्रांनो रविवार आणि कोकणात सध्या मिरग चालू झाला आहे. मिरग म्हणजे मृग नक्षत्र. कोकणातच नाही, सगळीकडेच चालू झालं आहे, पण कोकणात खास करून या मृग नक्षत्रात राखण द्यायची एक परंपरा आहे, जी वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. तर त्यासाठीच आपण आज चाललो आहे राखण द्यायला. मुंबईवरून दादा काका वगैरे आले आहेत, ते गेलेत पुढे. तर राखण देण्यासाठी आपण आता चाललो आहे. राखण द्यायची ही परंपरा नक्की काय आहे आणि कशा पद्धतीने दिली जाते, केली जाते, हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे. आजूबाजूला बघू शकता तुम्ही सगळं कसं हिरवंगार झालं आहे. तर भेटूया आता आपण डायरेक्ट या ठिकाणी आपल्याला राखण द्यायची त्या ठिकाणी. तर काकाने इथे अळू काढून घेतलं आहे उद्या मुंबईला घेऊन जायला. अळू टाकळा काढायचा आहे आता आपल्याला.
नदीला पाणी बघू शकता किती आलाय. हा,
अजून वर येतं पाणी.
अजून वर येतं मग.
ये ना तू पण.
जाशील पाण्याबरोबर खाली त्या समजेल. जाऊ नको पुढं. सगळं कसं मस्त हिरवं हिरवं गार दिसतंय बघा. आणि हे दोघं जण मुंबईवरून आलेत काल. पाऊस पण भरपूर होता काल. 8 तास ट्रेन लेट असून पण ते आलेत राखण देण्यासाठी गावाला. तर बाबा आता तयारी करतायत.
पाठवून जरा खाली.
पुड्याची पानं घेतलेत. हे पकड रे.
अश्विनाच्या बाहेर हे
हे बघ, हे आता हे पाय, हे बघ,
हे पाणी म्हटलं इथं इथं यायला बघ पाहिजे. पाणी आपला पंप टाकायचा तो.
आहे ना.
अरे इथे पंप बावडी टाकायचा. तो बावडी मला तुला काय परवा पंप तो
हे
हे नदी घसरा ना, ते घसरा पाणी पडत.
काय?
गवत वाढून दिला.
नीव खातात हे, त्याचं झाड आहे, दाखवतो तुम्हाला फळ. हे मे महिन्यात वगैरे खातो आपण, त्याला नीव म्हणतात. हे बघा, आंबट गोड आंबट गोड असं लागतंय.
ते आता नाही सावकाश.
हा बघा, हा बघा, आता खाऊ शकत नाही कारण पाणी पडलंय, खराब झाला असेल तो.
तुझं मुंगे
काय
मुंगे आहे तुझं.
मुंग्या आल्यात आतमध्ये. चला तर आपले राखण देऊन झाले, आता आपण जाऊया घरी. बाबा, दादा हा मुंबईवरून आलाय खास, हे काका आणि तो एक दादा.
आता पाणी आहे ते पाणी घ्यायचा तर तिथून पाणी इथं घ्यायचा. हा.
राखण झालेली आहे.
आपले राखण देऊन झाले, आता आपण चाललोय घरी.
पाणी आता पावसाळा टाकला तर रे.
संध्याकाळी आपण आता चिकनची रेसिपी बघूया दोघांच्या हातची.
पटाखा लागेल.
आणि हे इथे विहीर पाडायची आहे, त्यासाठी जागेची पाहणी करतायत, पंप टाकायला आपल्याला,
बाहेर पुरल का?
पाणी इथं भेटेल ना नंतर तेव्हा.
त्यासाठी बघतात. पाऊस पण आलाय आता इकडे, हे बघा.
काय भरपूर आहे, काय रे, पायपाचा काय टेन्शन नाही. एक तेवढा ट्राय करायचा आहे तुम्हाला बघा.
आता आपण जाऊया डायरेक्ट घरी. सावकाश.
ऐकलं का?
नदीला पाणी बघा काय मोठ्या प्रमाणात आलंय, तरी सहसा अजून कमीच आहे, ह्याच्यापेक्षा जास्तही पाणी असतं. हे बघा, इकडे आपले गणपती विसर्जनाचे गणपती बसवले जातात नदीवर आणून, त्यासाठी बांधले आपण हे. नदीला तुम्ही बघू शकता पाणी खूप मोठ्या प्रमाणात आहे. तर हे आहे आपलं शेत, सगळे रान आणि रुईची झाडं आलेत, सगळं खराब झालंय. लाजरी वगैरे सगळं आलं होतं, तर ते तोडून टाकलं होतं आम्ही मध्ये मागे. हे आपले बाबा.
हा.
तर काय सांगाल तुम्ही, राखण का दिले जाते, कशासाठी दिले जाते?
हे राखण वर्षाला देतात, पूर्वी परंपरा चाललेली आहे पिढ्यानपिढ्या. हे ज्या आपण गावातून आलो ते पांढऱ्याला द्यायला लागते.
ओके.
ठीक आहे.
आणि हा खास मुंबईवरून राखण्याचा कोंबडा खाण्यासाठी आलेला आहे. तर हा दरवर्षी येतो आता आणि पुढे येईल पण.
दरवर्षी येतो.
आणि हा आपल्याला आता चिकनची रेसिपी दाखवणार आहे संध्याकाळी.
नाही, पूर्वीपासून ती परंपरा चाललेली आहे. या जून महिन्यामध्ये मृगाच्या नक्षत्रामध्ये द्यावी लागते.
ओके.
मागच्या पांढरी म्हणजे
तर हा टाकळा आहे. ही रानभाजी पावसाळ्यात मोठ्या प्रमाणात मिळते आपल्याला आणि फुकटची आहे
कशी काढायची ती?
इथे वरती या.
आणि तिची चव पण अप्रतिम असते. पहिली लोक आणि आपल्या शरीरासाठी खूप आरोग्यदायी अशी ही भाजी आहे.
आरोग्यदायी असते.
आणि हे याच्या हातात अळू आहे. हे बघा, बाबा दाखवतात आपल्याला कशी काढली जाते. वर
ही टाकल्याची भाजी ही मस्त खायला बी आणि सुंदर लागते आणि कोवले कोवले आहे.
चवीला पण खूप चांगली असते. आता हे मुंबईला नेण्यासाठी काढतायत.
चवीला आता कोवले कोवले आहे, कोवले कोवले आहे ते.
हे बघा, वरचा शेंडा जो आहे तो आपण काढून घ्यायचा. कोवळी
हे निवड, ही तू निवड.
अजून झालीच नाही मोठ्या प्रमाणात.
आता बरं थोड्या प्रमाणात झालेले आहे, तर ह्या वर्षी लवकरच झालेलं आहे.
यावर्षी पाऊस लवकर पडल्यामुळे लवकर झाले ती, कारण मे मध्येच पाऊस सुरू झाला होता. गुराकडे असणारे लोक मोठ्या प्रमाणात काढतात ही भाजी टाइमपास म्हणून, कारण त्यांच्याकडे म्हाताऱ्या लोकांकडे मोबाईल नसतो, त्यामुळे टाइमपास काय करायचं त्यासाठी हे भाजी रानातून शोधून आणतात.
आता आणि ठेव पिशवी ते बघ तिकडे, ते साईडला बघ, ते बघ.
तर हे पान बघा मित्रांनो, गोवळीचा वेळ असतो त्यासारखीच वेळ असते. ह्याच्या पण आपण अळूवड्या बनवू शकतो, पावसाळ्यात मिळतं आपल्याला आणि अप्रतिम अळूवड्या होतात ह्याच्या. अळूच्या पानापेक्षा पण सरस होतात, मस्त लागतात. तर कधी कोकणात आलात आणि तुम्हाला मिळालं म्हणजे माहितीशिवाय घेऊ नका, तर ह्या पानाच्या अळूवड्या नक्की करून खावा. या बघा वारुळातल्या छोट्या छोट्या मुंग्या, आणि ह्याच आपलं एकदम उत्कृष्ट असं मातीचं घर बनवतात. हे बघा कसं मस्त टुमदार घर बिल्डिंगसारखं बनवलं याने. तर ह्या छोट्या छोट्या मुंग्या हे घर बनवतात. हा आपला धोद्या फणस, जूनची 15 तारीख आहे आणि अजूनही याच्यावर फणस आहेत. यंदा कमी प्रमाणात धरला होता, पण अजूनही त्याच्यावर फणस आहेत. आणि हा वंबलातला फणस, ह्या फणसाची सालनं उत्कृष्ट होतात. आणि हा यंदाच्या वर्षात फक्त एकच फणस त्याच्यावर धरला आहे. हे दोन फणस आहेत आपल्या खाली. आपण तिघंजण आलो आहे वरती आणि काका आणि पप्पू दादा भाजी काढतात मुंबईला न्यायला. आपण तिघंजणं घरी आलो आहे. आता पुढची प्रोसेस बघूया.
तो 50,000 विचारला म्हणा.
आई इकडे वडे बनवते.
या खाया.
लगेच कुठं खाया, जेवायचं तेव्हा काय बोलवायचं.
जेवायचं तेव्हा लगेच ये म्हणून येणार.
आणि आचारी इथे लसूण सोलतायत, बघू शकता तुम्ही. बाबा इकडे चिकन साफ करतायत.
मॅरिनेट केलं आहे हो.
हे चिकन मॅरिनेट करून ठेवलं आहे गावठी.
या बाबा उघडं खाया, आई तिथं उघडं खाते.
सागुती वड्याचा बेत आहे आज.
भांडण
झाकण मार. शिजायच्या आधीच वडा खायला सुरुवात.
तांदूळ, उडदाची डाळ.
तांदूळ कुठे बरं आता?
नाही तर उडीद.
तर काय काय टाकलं होतंस वड्याच्या पिठामध्ये?
तांदूळ, मेथी थोडीशी, तांदूळ असतील त्या हिशोबाने मेथी.
आणि
उडीद, धने, चण्याची डाळ. हळद, मीठ. थंड होऊ दे.
मास्टर शेफ गणेश यांच्या अध्यक्षतेखाली चिकन बनतंय.
ते नियोजन चालू आहे. म्हणून ते कंदील नाही का रे मिळत?
होतं ना तेल.
ते तुझं मग गडबड होते रे. खुर्ची दे त्याला, खुर्ची दे रे.
त्याला ना, मला खुर्ची पाहिजे, त्याला काय? Cumin seeds.
ते पुस्तक घेण्याचं कुठे मिळेल ना?
त्या तिकडं झालं ना ते.
ते पुस्तक तिकडे राहिलं ना, नाही तर तू बनवलं असतं.
ते रेसिपी देऊन गेलो मी वाड्यावरती होतो तेव्हा. पाट्यावर.
इलायची.
उडवशील.
इलायची एवढी थोडी उडते काय घेणार.
खेचल्या म्हणून मग त्या तापलं फुटणं त्याचा.
बडा इलायची.
मग ते बघ झाला.
कढई गरम असं का?
धंदे केल्याशिवाय नाही समजत काय फुटतं आणि काय उडतं ते.
मेल तो करतो रोज.
लॅपटॉप मध्ये करतो एडिटिंग.
कुठं लॅपटॉपमध्ये, मोबाईलवर.
मग लॅपटॉपवर करायचं ना.
अरे लॅपटॉप तो त्याच्यात बाकीचं काय होत नाही.
काय बोलतो? काय होत नाही म्हणजे?
तर बाकीचे ॲप्लिकेशन चालत नाहीत. आपण कुठे इन्स्टॉल करून ठेवणार आपले? तुमच्यासारखं नाही ना तो आम्हाला बाबा कंटिन्यू दिलेला, काय केलं तरी चालेल.
अरे कागद टाक.
पाणी घे.
चांगला मस्त खरपूस भाजून घ्यायचा. टेंबूट टाकशील हा?
मग त्या टाकून आला.
हे गावठी आहे का?
कमी झालं का प्रकाश?
गावठी मारतो.
हां.
काय बोलतो?
किती उलटत राहणार.
लाल तिखट, हळद,
बाबूला म्हणतोय विचार भाजी काय करू काय?
चिकन मसाला.
ही कसली पानं असतात ही?
किती झाली दोघं
ही कसली असतात पानं?
तिकडं आहे ना.
हो,
आपण मग कशाला काय पांढऱ्या घेतो ना.
कलरवाला पाहिजे.
दे ना मग. थोडं जास्त टाक.
हे खात राहतो तो माणूस.
गोडा मसाला.
आतमध्ये ठेवली काय बघ.
हा आत ठेवलेस.
येऊन ये जरा.
मसाला खात राहतो पाण्यात रे जरा.
हा तो मसाला
पाणी पाणी गरम टाकायचं कधी पण. थंड पाण्याने ते हे उतरतं ते.
एव्हा आंघोळीचा आहे, टाकतोयस?
टाक ना. कुठे पाणी? एक नंबर. टाक. बरोबर.
करपतो ना तुला किलोवर लगेच.
गावठी माझ्या रे.
तिघाला तो कापला पाहिजे व्यवस्थित गावठी.
बस. अरे.
बस.
हा, नाही तर हाडा हाडा जायचं नाही. हा भावा पण तसाच करतो, असा असा असा.
आम्ही धुळे नाही कापले.
तो आयन कापतोच ना.
<laughs>
हा.
हेमा म्हणजे काय, बापरे बाप.
कसं हड्डी लागली तरी त्याला थोडं तरी मांस असतं ना, मग ते खायला बरं वाटतं.
हा. हे काय कसं खायचं ते समजत नाही.
करायला लागते ना.
मुंडी.
मग
रान झालं सगळं, काय वाट नाही आलं.
स्वादानुसार नमक,
आले तिकडे ते देत.
टोमॅटो पण टाकून घेतले.
तो मागा हात लावशील तर बाबा गरम असेल का?
जिथून येतात तिथून तिथे जायला लागतं.
हा.
तुम्ही कुठून मारलंच नाही.
तो नदी पलीकडे जायला पाहिजे तुम्ही इकडनं कांद्याने गेलात ना, पलीकडे जायला पाहिजे होतं तुम्हाला खरं म्हणजे.
नवरात्र कोण जाणार?
कांद्याने घ्यायचं वरून.
आणि भारत कुठे असते? सुगंधा पुष्टी.
तुमच्या आंघोळीला टाइम असला तर मला माझा काम करून घेऊ दे आपला
ये आणि
काय?
कपड्याचा.
चमचा लपतो.
मी कपडे पाणी काढलं तर कपड्याचं काय?
हा मग जावा.
पिसा ठेवलंच नाही ना, हे टोकं पण टाकले.
हो.
तुझ्या चहा घेते बाबा.
हा, चहा दे.
ओके.
आता वर
याला काय मिक्स करावं होतं चमच्या.
मसाला त्याच्यात ठेवलंच बाबा.
हो, आहे ना.
तो खोबरं टाकलं जातं याचा.
ओला खोबरा. काय?
ओला खोबरा.
ओला खोबरा.
बस.
बस. मीठ टाकलंयस?
हो, टाकला तुझं, चेक करणार ना, कमी टाकलं.
ते नंतर बघू. बॉयलर चिकनसाठी जी तयारी चालू आहे इथं, असा मसाला खरपूस भाजून शेफ आमचे गणेश पाष्टे. आणि स्मोक केलेलं बॉयलर चिकन. मस्त मसाला भाजून तेल सुटायला लागलं मसाल्याला आता. तर त्यात चिकन हे बॉयलरचं आहे.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हे आपल्याला सुकं बनवायचं आहे वड्यांसोबत. थोडंसं पाणी नावापुरतं. थोडं तिखट कमी झाल्यामुळे तिखट
त्यात पण बघा.
आणि मीठ. चला फिरवून घे.
फिरवतो.
गावठी चिकन इकडे शिजतंय चुलीवर. तुम्हाला धुरामुळे काय दिसत नसेल. बॉयलर शिजतंय गॅसवर.
कुठं आहे चमचा दे.
बॉयलर इकडे शिजतंय गॅसवर. काय कलर आलाय बघू शकता तुम्ही, एक नंबर.
करून जरा बसलंस तरी चालते.
खाऊन सांगा कसा झालाय ते.
चालते.
पंगत बसले.
हा कांदा आणि पुढे ठेव बाबा, कोणाला हवा असला तर पुढे ठेव.